Shivayogi सिद्धरामेश्वराची पादयात्रा सिद्धेश्वर मंदिरातून शिरशेलकडे प्रयाण झाले. काशीचे जगद्गुरू मल्लिकार्जुन शिवाचार्य यांच्या शुभहस्ते पूजा होऊन ही यात्रा तेरा मार्चला प्रयाण झाली. ही यात्रा पाच एप्रिलला शिरशेलला पोहोचली. तिथं पोहोचल्यानंतर त्या शिरशैल मंदिरात पहिला योगदंडाचं दर्शन होऊन सर्व पाची काट्या त्या मंदिरात जाऊन प्रदक्षिणा घालून जेवढे नंदी जर्ग सर्वांचं दर्शन होऊन त्या दिवशी कार्यक्रम झाला. त्याच्यानंतर नऊ तारखेला पाडव्याला जो तिथे थेर निघतो मल्लिकार्जुन, त्या थेरच्या पुढं आपले पाच नंदीचा मान आहे. त्या ठिकाणी योगदंड पालखी व पाचही नंदीध्वज त्या थेर संघ राहिल्यानंतर संध्याकाळी हा यात्रेचा सांगता समारोप झाला. त्याच्यानंतर सोमवारी पंधरा तारखेला सिद्धेश्वर मंदिरातून अडुसष्ट लिंगास प्रयाण होईल. त्या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मंदिराची पूजा होऊन अडुसष्ट लिंगास प्रस्थान होतील काट्या आणि संध्याकाळी मल्लिकार्जुन मंदिरात त्या ठिकाणी हे समाप्त होईल. आणि ह्या यात्रेमध्ये सर्व भक्त आणि सर्व नंदीधारक एवढं सहकार केले की त्यांचं जेवढं कौतुक करणं तेवढं कमी आहे. ह्या ही यात्रा पाचशे ऐंशी किलोमीटरचा आहे. इतकं चार वाजता सिद्धेश्वर मंदिरापासून सुरुवात होणार आहे आणि मग पारक आपल्या जे यात्रेचा जो मार्ग आहे त्याप्रमाणे आता संध्याकाळी किती वाजता पोहोचताय, आता लोक पाच काट्यासमोर पूजा करणार, त्यामुळे जायचं मी टायमिंग सांगू शकतो अर्धा तास, पण यायचं मी सांगू शकत नाही. बघू आपण शक्यतो लवकर लवकर संपवायचा प्रयत्न करू.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.